तर याच मेळाव्यातून उद्धव ठाकरे सुद्धा गरजले, आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्त्वाचं आहे आणि आमच्यातला अंतरपाट अण्णाजी पंतांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी दूर केला. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना टोला सुद्धा हाणला. एकत्र आलोय आणि एकत्र राहण्यासाठीच आम्ही एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तर आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देऊ असं उद्धव ठाकरेंनी मनसेच्या युतीबाबत म्हणत संकेत सुद्धा दिले आहेत.
साहजिकच आहे, सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे, पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्त्वाचं आहे. की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. या नतद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे. वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत. आजपर्यंत वापर करून घेतलात. अरे डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये? भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही. जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत, आहोत आम्ही गुंड. न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये. आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच.